तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
अनुगडेवाडी आमणापूर येथेही घरफोडी, पेटी फोडून चोरी करण्याचा प्रयत्न. पलूस तालुक्यातील शहरी भागसह अनुगडेवाडी आमणापूर येथेही घरफोडीचा प्रकार घडला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: अनुगडेवाडी आमणापूर येथील प्रीतम संभाजी अनुगडे यांच्या घराच्या मागच्या दाराला बांधलेली दोरी तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. कपाट उघडून कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त केले. तसंच एक पत्र्याची पेटी घेऊन चोर पसार झाले. सकाळी उठल्यावर घडला प्रकार अनुगडे कुटुंबियांच्या लक्षात आला. घटनेची माहिती समजताच पलूस पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. पेटीमध्ये सर्व महत्त्वाचे कागदपत्र असल्याने कुटुंब हवालदिल झाले. शिवारात शोध सुरू असताना सकाळी आठच्या दरम्यान ही पेटी मागील शेताच्या बांधावर सापडली. यावेळी पेटी फोडून साहित्य अस्ताव्यस्त टाकण्यात आले होते.